नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्याच्या एकाच मिश्रणापासून नाश्त्याचे 5 प्रकार बघणार आहोत. हे सर्व कमी तेलात व कमी मसाल्यात बनवता येतात. भाज्यांमुळे ह्यात व्हिटामिन्स व मिनरल्स भरपूर प्रमाणात आहेत. प्रत्येक नाश्त्याचा प्रकार फक्त 1 चमचा तेलात तयार होतो. मिश्रण बनवण्यासाठी एका मोठ्या भांड्यात 3 कप मध्यम रवा घेतला आहे. तुम्ही बारीक किंवा जाड असा कोणताही रवा घेऊ शकता. त्यात 1.5 कप दही फेटून घालूया. सकाळच्या घाईत हेल्दी, टेस्टी व वेगळा नाश्ता बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाणी 3 कप. पाणी थोडे थोडे करून मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करूया. चमच्याने मिक्स करायला वेळ लागेल, त्यामुळे पटकन व व्यवस्थित मिक्स होण्यासाठी विस्करने मिक्स करूया. ह्यावर झाकण ठेवून 10 मिनिटे बाजूला ठेवूया, त्यामुळे रवा छान भिजेल. 10 मिनिटे झाली आहेत. रवा छान भिजला आहे. मिश्रण कोरडे वाटले तर ह्यात आवश्यकतेनुसार पाणी घालावे. एवढे दाटसर मिश्रण ठेवले आहे. हे मिश्रण 2 मिनिटे एकाच डायरेक्शनने फिरवूया, त्यामुळे नाश्ता मौसूत होईल. हे छान फेटले आहे. आता ह्यात भाज्या व इतर साहित्य घालूया. किसलेला बटाटा. बटाटा किसून पाण्यात ठेवला होता, त्यामुळे तो काळा पडला नाही. किसलेले गाजर, बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेले टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, किसलेले आले 1 इंच, बारीक कापलेले कढीपत्त्याची 4 ते 5 पाने, कोथिंबीर, 1 मोठा चमचा तेल. ह्याने नाश्ता मऊ होतो, कोरडा होत नाही. साखर 1 छोटा चमचा. साखरेमुळे चव छान येते. साखर आवडत असेल तरच घाला. चवीनुसार मीठ. मिक्स करूया. भाज्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा आणि ज्या भाज्या आवडत असतील त्या घालू शकता. मुले भाज्या खात नाहीत तर अशा प्रकारे भाज्या नाश्त्यात घातल्या तर तेही आवडीने खातील. आपण नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार बनवत असल्यामुळे त्या प्रमाणात साहित्य घेतले आहे. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. मिश्रणाचे 4 भाग करूया. 4 भागात एकसारखे मिश्रण घेतले आहे. सुरुवातीला ह्यातील 2 भाग घेऊया. मिश्रणाच्या एका भागापासून छोट्या इडल्या व दुसऱ्या भागापासून पिझ्झा नाश्ता बनवूया. इडलीच्या प्लेटला व्यवस्थित तेल लावूया, त्यामुळे इडल्या सहज निघतील. ही प्लेट छोट्या इडल्या बनवण्यासाठी आहे. प्लेट अवेलेबल नसेल तर नेहमीच्या इडल्या बनवून त्याचे 4 भाग करू शकता.
आता दुसऱ्या प्लेटलाही तेल लावूया. ही ढोकळा प्लेट आहे. मिश्रण सहज निघण्यासाठी वरपर्यंत तेल लावूया. स्टीमरमध्ये पाणी उकळून घेतले आहे. स्टीमर अवेलेबल नसेल तर कढईत स्टँड ठेवूनही नाश्ता वाफवून घेऊ शकता. आता मिश्रणाच्या एका भागात पाव छोटा चमचा बेकिंग सोडा मिक्स करूया. 15 सेकंद फेटून घेऊया. बेकिंग सोडा घातल्यामुळे नाश्ता जाळीदार होईल. बेकिंग सोडाऐवजी अर्धा छोटा चमचा इनो घालू शकता. सोडा घातल्यावर हे मिश्रण पटपट इडलीच्या प्लेटमध्ये भरूया. idli प्लेट तयार आहे. ह्यावर वरून थोडासा सांबार मसाला, थोडेसे लाल तिखट. सांबार मसाला व लाल तिखटाने इडल्या खाताना खूप छान लागतात व नाश्ताही छान दिसतो. आता मिश्रणाचा दुसरा भाग घेऊया. त्यातही पाव छोटा चमचा बेकिंग सोडा मिक्स करूया. तेल लावलेल्या प्लेटमध्ये ओतूया. मिश्रण एकसारखे पसरूया. ह्यावरही वरून थोडासा सांबार मसाला व लाल तिखट घालूया. ह्याने नाश्ता टेस्टी होतो व छान दिसतो. गॅसची फ्लेम लो केली आहे, त्यामुळे हातावर वाफ येणार नाही. ह्या प्लेट पटकन स्टीमरमध्ये ठेवूया. सुरुवातीला ढोकळा प्लेट ठेवूया. वर idli प्लेट ठेवूया. झाकण लावूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. हे 8 ते 10 मिनिटे वाफवून घेऊया. झाकण घट्ट लावावे. 10 मिनिटे झाली आहेत. झाकण काढूया. नाश्ता छान फुलला आहे, म्हणजेच हा व्यवस्थित झाला आहे. आता टूथपिकने नाश्ता झाला की नाही ते बघूया. टूथपिक स्वच्छ निघाली आहे, म्हणजेच व्यवस्थित झाले आहे. जर स्वच्छ आली नाही तर पुन्हा 5 मिनिटे वाफवून घेऊ शकता. थंड होण्यासाठी ठेवूया. टूथपिक स्वच्छ निघाली आहे, म्हणजेच हेही झाले आहे. दोन्हीही प्लेट काढून थंड होण्यासाठी ठेवले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यावर idli काढून घेऊया. सुरी किंवा चमच्याच्या सहाय्याने ह्या इडल्या काढू शकता. ह्या छान निघत आहे. खूप छान जाळीदार व मऊसूत झाले आहेत. हातानेही सहज निघत आहेत. नाश्त्याचे हे पाचही प्रकार हलके फुलके आहेत. तेल खूप कमी वापरले आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ह्या इडल्या अजून टेस्टी व खमंग लागण्यासाठी एक फोडणी बनवूया. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात मोहरी अर्धा छोटा चमचा, तीळ अर्धा छोटा चमचा, कढीपत्त्याची 4 ते 5 पाने परतून घेऊया.
ह्यात छोट्या इडल्या घालूया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. फोडणीमुळे इडल्या खायला खूप छान लागतात. छोट्या असल्यामुळे नाश्ता छान दिसत आहे. idli जाळीदार व मौसूद झाली आहे. फोडणी दिल्यामुळे खायला खमंग लागते, चव अजून वाढते. आता ढोकळा प्लेटमधील नाश्ता काढून घेऊया. सुरुवातीला कडा सोडून घेऊया. प्लेट पूर्णपणे थंड झाल्यावरच काढावे, गरम असताना काढू नये. प्लेट उलटी करून पिझ्झा काढून घेऊया. वरून टॅप करूया, त्यामुळे ते सहज निघेल. प्लेट पूर्णपणे थंड झाल्यामुळे नाश्ता सहज निघत आहे. आता हा नाश्ता पिझ्झा आकारात कापूया. तुम्हाला ढोकळ्यासारखा चौकोनी कापायचा असेल तर तसाही कापू शकता. हा खूप जाळीदार झाला आहे, मौसूद झाला आहे. सुरीनेही हे आरामशीर कापता येते. पिझ्झा आकारात कापल्यामुळे मुलेही हा नाश्ता आवडीने खातील. हे असे सर्व करू शकता, पण आपण चव अजून वाढण्यासाठी एक स्टेप करूया. नॉनस्टिक तव्यावर थोडेसे तेल पसरूया. पिझ्झा आकारात कापलेला नाश्ता ठेवूया. दोन्ही बाजूंनी सोनेरी रंगावर भाजून घेऊया. हे भाजण्यासाठी 3 ते 4 मिनिटे लागतात. तुम्हाला ह्यातील एकच नाश्ता बनवायचा असेल तर त्याचे प्रमाण कसे घ्यावे हे बघूया. rava 1 कप, दही अर्धा कप, पाणी 1 कप, बेकिंग सोडा अर्धा छोटा चमचा असे प्रमाण घ्यावे. ह्यामध्ये भाज्या व हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बेकिंग सोडा घालायचा नसेल तर 1 छोटा चमचा इनो घालू शकता. खमंग भाजला आहे. भाजल्यामुळे हा खायला खूप छान लागतो, त्यामुळे अशा पद्धतीने नक्की बनवा. आता मिश्रणाचा तिसरा भाग घेऊया. ह्यापासून आपण आप्पे बनवणार आहोत. आप्पे पात्राला तेल लावूया. आप्पे पात्र थोडेसे गरम झाल्यावर मिश्रणात पाव छोटा चमचा बेकिंग सोडा घालून मिक्स करूया. हे मिश्रण चमच्याने साच्यात भरूया. वरून सांबार मसाला, लाल तिखट. 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो आहे. 6 मिनिटे झाली आहेत. वरच्या बाजूने तेल लावूया. एकाच मिश्रणापासून नाश्त्याचे 5 प्रकार. ही आयडिया आवडली ना? मग एक लाईक नक्की करा. ह्यातील कोणता नाश्ता तुम्हाला जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. दुसऱ्या बाजूने उलटूया. दोन्ही बाजूंनी आप्पे छान भाजून घेऊया. लो फ्लेमवरच आप्पे छान भाजतात.
पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 4 मिनिटे झाली आहेत. आप्पे छान झाले आहेत, खमंग भाजले आहेत. एक तोडून बघूया. मऊसूत व जाळीदार झाले आहेत. झाकण ठेवल्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले आहेत. आप्पे तयार आहेत. आता मिश्रणाचा शेवटचा भाग घेऊया. ह्याचे 2 भाग करूया. ह्यापासून आपण डोसे व छोटे उत्तप्पे बनवणार आहोत. हे बनवायला खूप सोपे आहेत. मिश्रण घट्ट वाटले तर थोडेसे पाणी घालून मिक्स करावे. डोशाच्या मिश्रणात पाणी ओतूया. आपण रवा dosa जाळीदार व कुरकुरीत बनवत आहोत, त्यासाठी मिश्रण पातळच असते. डोसे नंतर बनवूया. त्यासाठी dosa तव्यावर तेल घालूया. तवा गरम करूया. आता मिश्रणात सोडा 2 चिमूट मिक्स करूया. चमच्याने छोटे छोटे उत्तप्पे करूया. मिश्रण अशा पद्धतीने पसरूया. तव्यावर एका वेळेस जेवढे बसतील तेवढेच उत्तप्पे करावे. वरून पुन्हा सांबार मसाला, लाल तिखट. वरची बाजू सुकली आहे, त्यावर तेल लावूया. तेल जास्त लावण्याची आवश्यकता नाही. खमंग भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही उलटूया. दोन्ही बाजू छान भाजल्या आहेत. छोटे उत्तप्पे तयार आहेत. हे छोटे उत्तप्पे तिखट हिरवी चटणी, केचप ह्याबरोबर खाऊ शकता. आता उरलेल्या अर्ध्या मिश्रणात पाव कप तांदळाचे पीठ, मैदा 2 मोठे चमचे, चवीनुसार मीठ मिक्स करूया. हे मिश्रण ताकासारखे पातळ असते. तांदळाच्या पिठाने dosa कुरकुरीत होतो व मैद्याने बाइंडिंग छान येते. डोसे बनवण्यासाठी असेच पातळ मिश्रण बनवावे. तव्यावर थोडेसे तेल व्यवस्थित पसरूया. टिश्यू पेपरने पुसून घेऊया. मिश्रण एवढे पातळ केले आहे, त्यात अजून थोडे पाणी घातले आहे. मिश्रण फुलपात्र्याने अशा पद्धतीने पसरूया. हा rava dosa जाळीदारच असतो. जाळी मिश्रणाने भरू नये. वरून सांबार मसाला, लाल तिखट. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. dosa सर्व बाजूंनी भाजण्यासाठी तवा अशा पद्धतीने फिरवूया, त्यामुळे तो सर्व बाजूंनी एकसारखा भाजेल. वरची बाजू सुकली आहे, तेल लावूया.
हळूहळू dosa कडेने सोडून घेऊया. हा सहज निघत आहे. rava dosa तयार आहे. फोल्ड करूया. हा dosa दुसऱ्या बाजूने भाजण्याची आवश्यकता नाही. हा कुस्करून बघूया. खूप कुरकुरीत झाला आहे. rava dosa तयार आहे. शेवटी झटपट होणारी नारळाची चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचे काप अर्धा कप, हिरवी मिरची 2, थोडीशी चिंच, अर्धा इंच आल्याचे तुकडे, डाळव 2 मोठे चमचे. ह्यामुळे चटणीला दाटसरपणा येतो. ह्याऐवजी भाजलेली शेंगदाणेही घालू शकता. कढीपत्त्याची 4 ते 5 पाने, चवीनुसार मीठ, निवडून व स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, पाव कप पाणी. बारीक वाटून घेऊया. चटणीचा दाटसरपणा तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. आता चटणीसाठी तडका बनवूया. तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात मोहरी अर्धा छोटा चमचा, उडीद डाळ अर्धा छोटा चमचा. डाळीला सोनेरी रंग आला आहे. हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची 7 ते 8 पाने, 1 लाल सुकी मिरची मिक्स करूया. हा तडका चटणीवर घालूया. फोडणी करपली तर चटणी कडवट लागते, त्यामुळे फोडणी करपू देऊ नये. नारळाची चटणी तयार आहे. एकदाच मिश्रण बनवून त्यापासून 5 वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार आज आपण बघितले आहे. ह्या मिश्रणात 8 ते 10 आप्पे, 5 ते 6 छोटे उत्तप्पे, 3 ते 4 डोसे, छोट्या इडल्या 2 प्लेट, पिझ्झा dhokla 1 प्लेट एवढे तयार झाले आहेत. हे सर्व प्रकार बनवायला खूप सोपे आहेत, हेल्दी आहेत, त्यामुळे मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. हे सर्व नारळाच्या चटणीबरोबर खूप छान लागतात. तयार आहेत रव्याच्या मिश्रणापासून छोट्या इडल्या, पिझ्झा आकारात dhokla, छोटे उत्तप्पे, आप्पे, कुरकुरीत डोसे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.